हो, आता ऐका, महाराज म्हणतात हेच तोर भक्ती आवडते देवा, पण कशी केलेली भक्ती देवाला आवडते? संकल्पावी माया
संसाराचे संकल्पावे माया आय चोर भक्ती आवडते देवा पावे माया संसाराचे संकल्पावे माया.
टाळी टाळ. संकल्पावी माया संसाराची. महाराज म्हणतात जे प्रेम तुम्ही संसारावरती करता, संसारावरलं प्रेम काढा आणि ते प्रेम त्या विठ्ठलावरती जोडा. अशी केलेली भक्ती देवाला आवडते. म्हणजे कसं, संसारावरलं प्रेम काढायचं, संसारावरती प्रेम का नाही करायचं? महाराज संसारा दुःखाच आहे. आता कसं, संसारामध्ये मला वाटतं तुम्ही सुखी आहे, लक्ष द्या, मला वाटतं तुम्ही सुखी आहे, तुम्हाला वाटतं मी सुखी आहे, मला वाटतं पकवाजवादक सुखी आहेत, पकवाजवादकाला वाटतं कीर्तनकार सुखी आहे, आणि आम्हाला सगळ्यांना वाटतं आमचे चोपदार बाबा सगळ्यात सुखी आहेत. चोपदार बाबा तुम्ही खरं सांगा, सुखी आहे का ना? आहे का ना? बरं बाबा मला सांगा, तुम्ही संसाराच्या बाबतीमध्ये सुखी आहे का परमार्थाच्या बाबतीमध्ये? खरं सांगा. हा कसं आहे बरं बरं बाबा खरं सांगा, असं वाटतं ना सगळा संसार सोडून जावा आणि पंढरपूरच्या वारीला जावा वाटतं की नाही? बरं आता कीर्तन संपल्याच्या नंतर तुम्ही कुठे जाणार? म्हणजे एक तर संसार करू वाटत नाही आणि केल्याशिवाय पर्याय. हे तर माऊलींनी बघितलं आणि माऊली म्हणतात तुझे जव जव घडे तव तव संसार भय जोडे, हे आपुलीनी तोंडे आणि देव बोलती वेदे. किंवा महाराज म्हणतात ना, हा प्रपंचा जरी सुख वाटे आणि तरी का सेविती गिरीकडे, आणि राज्य टाकून गेले थोडे ते का वेडे म्हणावे. एक वाक्य सांगू का, संसार कसा आहे? लिंबाच्या झाडाला साखरेचं जर आळं केलं तर लिंबाच्या झाडाला लागणारी लिंबोळी कशी लागेल? कडू लागेल ना. तसं संसारामध्ये काय पण करा, गाडी घ्या, बंगला घ्या, इस्टेट घ्या, जमीन घ्या, काय पण करा, पण संसाराचं शेवटी फळ कसं आहे? दुःख.
दुःख बांधवडी संसार, दुःख बांधवडी संसार. काचा विचार नाही कोठे, चुकाचा विचार नाही कोठ.
टाळी टाळ.
दुःख बांधवडी आया संसार, दुःख बांधवडी आया संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार आणि सुखाचा विचार नाही कोठे, असा संसार आहे. एक संसार दुःखाचा आहे आणि दोन संसार हा स्वार्थी आहे. आता संसार किती स्वार्थी आहे एका मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो. आता मला सांगा, शिरबाव या गावामध्ये माणसं जिवंतपणे जाळतात का मेल्यावर जाळतात? हा बोला की, माणसं जिवंतपणे जाळतात का मेल्यावर जाळतात? मेल्यावर. काय सांगताय, मेल्यावर जाळतात का इकडे माणसं? मेल्यावर जाळतात का? आमच्या इकडं संगेवाडीकडे माणसं मेल्यावर नाही जाळत, मग आमच्या इकडे माणसं वारल्यावर जाळतात. बरं आता ऐका, तुमच्या गावामध्ये एखादा माणूस मेला, त्याचं काय काय वाड्याला? त्याची उशी वाड्याला, पॅन्ट वाड्याला, शर्ट वाड्याला, बनेल वाड्याला, टोपी वाड्याला, सतरंजी वाड्याला, सोन्याच्या अंगठ्या टाकायते आपण वाड्याला. काय होतंय? जग स्वार्थी आहे महाराज, जग स्वार्थी आहे. बायको नवऱ्याला म्हणायची, तुम्ही माझे प्राणनाथ आहात, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. हॉईन टॉईन हॉईन टॉय. नवला नवरा निघाला कोरोना पॉझिटिव्ह. बायको नवऱ्याला खिडकीतनं भाकरी टाकायची आणि वरून बघायची, झोपलाय का मी आला? झोपू द्या, तो त्याच्या कर्माची फळ भोगतोय, त्याला झोपू द्या. काय नाही महाराज, काय काय लोक म्हणतात महाराज माझी बायको माझ्यावरती फार प्रेम करते. चूक. अहो महाराज म्हणतात ना काय, त्या धनाची झाली या त्रुटी आणि स्त्री वसू वसुनी लागे पाटी. एक वाक्य सांगू का, ह्या जगामध्ये आपलं कोण सुद्धा नाही. अहो महाराज, जोपर्यंत बैल कष्ट करतो तोपर्यंत बैलाचा मुक्काम गोट्यात आहे, आणि बैल कष्ट करायचा बंद झाला तर बैलाचा मुक्काम कत्तलखान्यामध्ये आहे. घोडा जोपर्यंत नाचतो तोपर्यंत घोड्याचा मुक्काम तबेल्यामध्ये आहे. घोडा नाचायचा बंद झाला तर घोड्याचा मुक्काम कत्तलखान्यामध्ये आहे. आणि माणूस जोपर्यंत नीट आहे, माणूस जोपर्यंत तरुण आहे तोपर्यंत माणसाचा मुक्काम घरात आहे. आणि माणूस म्हातारा झाला, माणसाचा मुक्काम घराच्या जिन्यामध्ये आहे, घराच्या जिन्यामध्ये आहे. मग म्हातारा झाल्यावर मग म्हातारं कोपऱ्यात पडतं, चालणं होत नाही, बोलणं होत नाही. मग म्हातारं कोपऱ्यात पडतं, थुकायला वाटी, लघवीला मडकं, मग कोपऱ्यात पडतं. आणि लाडकी सुनबाई पोर रडायला लागलं का, गप रड नको, कोपऱ्यात बोकाड आहे. काय आहे कोपऱ्यात? बोकाड आहे. गप रड नको, कोपऱ्यात बोकाड आहे. गप रड नको, कोपऱ्यात बोकाड आहे. आणि पडल्या पडल्या त्याच्या नात नातवाला म्हणतं, खाऊ का तुला? आता का शान खातो का? हा, कधी देवाची भक्ती केली नाही, एका दिवशीला मटणा अंडी हाणायचा, आता काय खाऊ, शेण खा आता. अहो नाही महाराज, महाराज संसार स्वार्थी आहे. एक वाक्य सांगू का, शास्त्रकार म्हणतात को काल ह को देश ह को मित्र ह को वयोगम ह. या जगामध्ये कोण कोणाचं नाही. ह्या जगामध्ये
नाही रे, नाही रे, नाही रे, नाही कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी.
बास, संसारा स्वार्थी आहे म्हणून महाराज म्हणतात संसारावरलं प्रेम काढा आणि ते प्रेम त्या विठ्ठलावरती जोडा. मग आता मला पटकन सांगा, पांडुरंग हा देव कुठं राहतो? लक्ष द्या, पांडुरंग हा देव कुठं आहे? कुठं आहे पांडुरंग? पंढरपुरामध्ये आहे. एक वाक्य सांगू का? सगळ्या तीर्थाचं बाप म्हणजे पंढरपूर आहे. महाराज म्हणतात ना, तीर्थे केली कोटीवरी आणि नाही देखली पंढरी, काय त्याचा उपयोग आहे? एक वाक्य सांगू का? पंढरपुराची काय ताकद आहे? आता ऐका, वाराणसीला एक महिना राहिलेल्याचं पुण्य, गोदावरीला एक दिवस मुक्काम केलेल्याचं पुण्य, आणि मी पंढरपूरला चाललोय असं म्हणून नुसतं एक पाय ठेवल्याचं पुण्य सारखंच आहे. तुम्हाला माझं बोलणं खोटं वाटतंय? महाराज म्हणतात ना, वाराणसी एक मासा, गोदावरी एक दिवसा, आणि पंढरी पावलं पडियसा, आणि आईसा ठसा नामाचा. आता एक काम करा, काय? पंढरपुरामध्ये सगळ्यांनी जायचं. कुठं जायचं? कुठं जायचं? पंढरपुरामध्ये सगळ्यांनी जायचं. एक काम करा, नुसतं पंढरपुराच्या हद्दीमध्ये जायचं आणि नुसतं डोळ्यानं बघून नुसतं डोळ्यानं पंढरी बघायची. आणि जर डोळ्यानं नुसतं पंढरपूर जर बघितलं तर काय होईल तुम्हाला माहित आहे का? महाराज म्हणतात तुमच्या जन्मा जन्माची पाप एका क्षणामध्ये नष्ट होतील. महाराज म्हणतात ना, अवघीच पापे गेले दिगंतरी आणि वैकुंठ पंढरी देखली या. आता एक काम करा, अ पंढरपुरामध्ये एक नदी लागते, मला वाटतंय त्या नदीचं नाव गंगा नदी आहे. कुठली नदी आहे?
गंगा नदी आहे. कुठली आहे? नाही नाही, गंगा आहे का? नाही नाही. बरं गंगा जाऊ द्या. मला वाटतंय की कृष्णा नदी वाहते पंढरपुरातून, खरं आहे का नाही? लोक म्हणतील महाराज येताना पिऊन पिऊन आलंय का काय? मग कुठली नदी आहे? चंद्रभागा. ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा तीर. एक काम करा, चालत चालत जावा, चंद्रभागेच्या नदीच्या किनारी जाय, चंद्रभागेच्या नदीच्या किनारी जायचं किंवा वरती पुलावरती जायचं, वरनं उडी नाही टाकायची. एक काम करायचं, डोळे भरून चंद्रभागा बघायची. आज जर डोळे भरून चंद्रभागा बघितली तर काय होईल तुम्हाला माहित आहे का? सगळ्या तीर्थाच्या दर्शनाचं पुण्य एका क्षणामध्ये तुम्हाला भेटेल. महाराज म्हणतात ना, अवघीच तीर्थे घडले एक वेळा आणि चंद्रभागा डोळा देखलिया. एक वाक्य सांगू का? माणसं पवित्र होण्यासाठी नद्यामध्ये स्नान करतात, पण नद्या पवित्र होण्यासाठी चंद्रभागेमध्ये स्नान करतात. तुम्हाला माझं बोलणं खोटं वाटतंय? होय पुरुष मंडळ, महिला मंडळ, तुम्हाला माझं बोलणं खोटं वाटतंय? तुम्हाला पुरावा दाखवू का? पुरावा पुरावा पुरावा. आणि कसं आहे माहिती आहे का, कीर्तनकाराजवळ पुरावा असावा. काय असावा? काय असावा? आणि ज्या कीर्तनकाराजवळ पुरावा नाही त्याला जिता पुरावा. पुरावा असताना का पुरावा? हे ज्याला कळणार नाही कीर्तन झाल्यावर पहिल्यांदा त्यालाच पुरावा. घ्या पुरावा. शंकर भगवंत म्हणतात, शंकर सांगे वृषी जवळी, सकळ तीर्थे मध्यांग काळी, येते पुंडलिका जवळी आणि करीती आंघोळ वंदिती चरण. आता एक काम करा, चंद्रभागेमध्ये एक मंदिर लागते. ते मंदिर कोणाचं आहे? मसुबाचं आहे. कोणाचं आहे? हाय का मसुबाचं? मग कोणाचं आहे? पुंडलिकाचं आहे ना. कोणाचं मंदिर आहे? पुंडलिकाचं. एक काम करा, पुंडलिकाच्या मंदिराचं दर्शन घ्या. आता पटापटा बोला, मला सांगा, सोपान काका कुठं आले? सासवडला. निवृत्तीनाथ कुठं आले? त्र्यंबकेश्वरला. मुक्ताबाई कुठं आल्या? मुक्ताईनगरकड. माऊली कुठं आले? आळंदीला. तुकोबाराय कुठं आले? देहूला. दामाजी पंत कुठं आले? मंगळवेढ्याला. एक काम करा, चालत चालत जावा आणि नुसतं त्या पुंडलिकाचं दर्शन घ्या. आणि जर पुंडलिकाचं दर्शन घेतलं तर महाराज म्हणतात काय होईल? महाराज म्हणतात अवघिया संता एक वेळ भेटी आणि पुंडलिक दृष्टी देखली या. आता एक काम करा, चालत चालत वर या. आता एक वर एक मंदिर आहे, ते मंदिर कोणाचं आहे? महाराज जगाच्या बापाचं ते मंदिर आहे. आता कोणाचं मंदिर आहे? पांडुरंगाचं. वर बघा काय दिसेल? कळस दिसेल. घ्या तर कळसाचं दर्शन. आणि कळसाचं दर्शन घेतलं तर काय होईल? महाराज म्हणतात तुका म्हणे मोक्ष देखील या कळस आणि तात्काळ हा नाश. आता एक काम करा, चालत चालत आत जावा, नामदेव पायरीचं दर्शन घ्या किंवा तिकडे रांगेमध्ये उभे राहावा आणि आत जावा. आणि आत गेल्याच्या नंतर पांडुरंग तुम्हाला दिसेल. त्या पांडुरंगाचं वर्णन कसं आहे? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी आणि करकटेवरी यो माऊली वर्णन करतात, रूप पाहता लोचनी आणि सुख झाले ओ साजनी, असा पांडुरंग आहे. आणि त्या पांडुरंगाला बघा, आणि त्या जर पांडुरंगाला बघितलं तर काय होईल तुम्हाला माहित आहे का? महाराज म्हणतात तुमच्या जन्माला आलेल्याचं सार्थक होईल. तुकोबाराय म्हणतात ना, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक.
विठ्ठलाची.